उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा घेऊन आला आहोत आत्मा मालिक बालसंस्कार शिबिर दोन हजार चोवीस कालावधी एकवीस एप्रिल ते अकरा मे तब्बल तेरा विविध ॲक्टिव्हिटीज मेडिटेशन योगा विविध स्पोर्ट्स व क्रिकेट स्विमिंग मर्दानी खेळ व कुस्ती संगीत अभिनय डान्स व अँकरिंगचा शिकण्याची सुवर्ण संधी एकाच एक शिबिरात या सर्व अनुभव देणारा देशातील एकमेव समर कैंप, भव्य इंडोर स्विमिंग पूल पंधराशे सी सी टी व्ही कॅमेरे मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार मोफत लॉन्ड्री आणि बरच काही चला तर मग इमेज मध्ये दिलेल्या लिंक वर जात फॉर्म भरा व आजच आपल्या पाल्याची नाव नोंदणी करा किंवा आमच्या हेल्पलाईन नंबर पंच्याण्णव ब्याऐंशी सव्वीस अडतीस पंच्याहत्तर वर कॉल करून बालसंस्कार शिबिरीसाठी एक दाबा जागा मर्यादित आहेत बरं का लवकरात लवकर नाव नोंदणी केल्यास आकर्षक फी सवलत सुद्धा मिळणार आमचा पत्ता आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल कोकमठाण तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस चोपन्न अकरा छत्तीस चौऱ्याण्णव शून्य चार बत्तीस तेवीस सदुसष्ट तसेच त्र्याण्णव चाळीस पंचावन्न एकोणसत्तर अठ्याऐंशी एक्क्याण्णव एकोणपन्नास नव्वद एकोणपन्नास चौदा